ऐक बा पिंकी, ऐक, तू एवढी जिदपणा नको करू. पहिले त्या टेबलवरून उतर, तुटून जाईन तो टेबल, एवढा काही मजबूत नाही आहे तो टेबल, तुटून जाईन, उतर त्या टेबलवरून.
नाही, बिलकुल नाही, मी उतरणारच नाही जोपर्यंत तू हाव नाही म्हणशील. सांग, हाव या नाही, हो या नाही, बोल.
दरवर्षीची जिद राहते पिंकी, तू दरवर्षीची जिद राहते. शाळा सुरू झाली का बस हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे. आता मागच्या वर्षीचं तुला दप्तर घेऊन दिलं, साजरच तर आहे ते दप्तर, त्याच्या मागच्या वर्षीचं दप्तर चांगलंच होतं, ते शिवून चालत होतं, तेही शिवून दिलं, दोन दप्तर होते ना तुले. मग आता हे जे मी मागच्या वर्षी घेऊन दिलं तर हे नवीनच तर आहे, आता दरवर्षी घेतात का कोणी? चांगलं असल्यावर बी घेतात काय?
आई पाय बरं तू ते दप्तर चांगलं आहे काय खरंच तर? तू चांगल्या मनानं चांगल्या डोळ्यानं पाय. हा, हलक्या क्वालिटीचे दप्तर घेऊन देतो तू, हलकं पलकं दप्तर घेऊन देतो तू, आणि म्हणतो मग दोन वर्ष टिकलं पाहिजे, मग चांगलं भारीतून घेऊन देत जा महागाचं, मग ते टिकते दहा वर्ष. तू हलका पलका घेऊन देतो आणि दोनशे तीनशे दोनशे अडीचशे रुपयाचं घेऊन देतो, मग ते टिकलच काय? पाय ना फाटलं, त्याच्या खिशात पुरे फाटले, मग पेन पेन वयात वयात नाही, मग ते पडून जाते त्याच्यातून.
तुले वापराचीच धप नाही बापा पिंकी. आम्ही बापा असे दप्तर नाही भेटे आम्हाला, आम्ही शाळेत जाऊ तेव्हा असे दप्तर नाही, थैले घेऊन बाजाराचे थैले घेऊन जावं नाही तर पन्न्या घेऊन जावं आम्ही. हा कसं बस दिवसा काढले ना तुमच्या कोण? आता तू तुला दरवर्षी दप्तर लागते, तुला दरवर्षी दप्तर फाडतो तू, घेऊन बसून जातो दप्तर, चोवीस घंटे दप्तर हातात राहते तुया.
अभ्यास बी नाही करू का मग? चोवीस घंटे दप्तर हातात राहते म्हणतात.
उतर बा त्या टेबलवरून उतर, तुटून गिटून जाईन फालतू अजून.
सांग तू हो या नाही, घेऊन देशील का नाही घेऊन देशील दप्तर?
थांब जराशी, अजून शाळा सुरू व्हायचीच आहे, अजून टाइम आहे शाळा सुरू व्हायला, आतापासूनच काय लावलं तुला? थांब जराशी.
आता कोणता टाइम राहिला आहे? आता आठ दिवसात शाळा सुरू होते, मग कधी घेऊन देशील तू?
हो चाललो ह्या वर्षी चालव तेच, आता पुढच्या वर्षी तुला दुसऱ्या शाळेत बी टाका लागते आणि सगळं दुसरं घेऊन देईन तुले. ह्या वर्षी शाळा इथेच आहे आणि तेच चालवतो. हो काय झालं हा पार्वती, काय रे बाबा दोघे माहिले की झगडून राहिले? नाही हो झगडत नाही, शाळा लागली का बस तिथं तेच चालू होऊन जाते, हे पाहिजे ते पाहिजे, दरवर्षी कंपास दरवर्षी, तिले दप्तर दरवर्षी, सगळं दरवर्षी नवं नवं घेऊन पाहिजे म्हणते. ते लागन तर जसं तर तसंच पडलं राहते मागच्या वर्षीचं, थोडंसं फाटलं तर फाटलं फाटलं करते. हम्म राहते हो पार्वती, लेकराले खुशी राहते. हो खुशी राहते कमला, पण आता नवं नवं असल्यावर दुसरं दुसरं फाटलं तर ठीक आहे, आपण घेऊन देतो, नवीनच आहे. मागच्या वर्षी जबरदस्तीने तिने दप्तर घेऊन मागितलं, ते जरासंच फाटलं होतं, आता ह्या वर्षी म्हणते. काय बापा आता काय करायचं काय नाही. तर आणि मी काय म्हणतो पार्वती, हे आपली नाही काय मैसून तिच्या मासुनीच्या वहिनीचा फोन आलता बापा, तुझ्या घरी नाही आलती काय? तिच्या बहिणीची गोष्ट करायला तिचा. बरं काय म्हणे मग? हो फोन आलता, काय म्हणे? संदीप घरी आहे काय? हो घरीच आहे तो आता, अंग धुवून राहिला, अंग धुवून जेवण करून जाते तो कामावर त्याच्या. बरं त्याला आज जाऊ नको देऊ कामावर, घरी थांब म्हणा. ते मा आता ते पोरीचा बाप येऊन राहिला म्हणते, तेच सांगायला फोन केलता तिनं, माय वडील येते बा, पोराचं घरदार पाहाले, पोराले पाहाले. तर काल रातच्यानंच फोन आला होता, तर मी काही रातच्यानं रात जास्त झाली म्हणून मी रातच्यानं आली नाही. तर आज सांगतो, आज येऊन राहिला पोरीचा बाप, आज येऊन राहिला तुझ्या घरी, पोराले पाहाले आणि घरदार पाहाले. असं असं आज येऊन राहिले काय? ठीक आहे ना, येऊ दे मग, तू वेळेवरच सांगितले. बरं ठीक आहे, माझ्या घरी सगळं आहे, व्यवस्था करतो मी, ठीक आहे ना मग येते तर.
मग संदीपला नाही जाऊ देत, मग थांबवतो त्याला आजच्या दिवस. हो थांबव त्याला आजच्या दिवस. आता तो राहीन तर काम होईन, काही समोर काही सांगन तिचा बाप. आता पोरगच नाही राहीन तर मग तो काय सांगन. तर आजच्या दिवस थांबून दे संदीपले, मग काय म्हणतात काय नाही तर मग पाहू मग समोर. ठीक आहे ना, येऊ दे, येते तर चांगलं आहे. झालं अंग पाय धुवून, बापा बापा टोपी चष्मा सगळंच कपडे घालून घेतला, बूट आहे, जेवणही बाकी आहे ना तुया. बस मी वाढून आणतो पटकन, जेवून घे.
नाही नाही बाई, मला कनी आज जेवायचं नाही ना, काही नाही, टाइम झाला आज, लय उशीर झाला आज मला. आता मी निघतो बाई, पटकन निघतो आता, डब्बाही नको देऊ आणि जेवतही नाही मी आता. निघू दे मला पटकन फटाफट, टाइम लय झाला आज.
संदीप गोष्ट ऐक, काय एवढी घाई एवढी घाई?
बाई मी तिकून आल्यावर तिकून आल्यावर मी रातच्या ऐकतो तो कोणती गोष्ट होतो, पण मला जाऊ दे बा आता, लय टाइम झाला आज. बोलते तो सेठ, पाच मिनिट का उशीर झाला तर बोलते तो, मावर मावर आहे सगळं पुरं दुकान त्याचं. मग जाऊ दे ते, मी तिकडे कॅन्टीन मध्ये हॉटेलमध्ये खाऊन घेऊन लागत ते गोष्ट तुम्ही मग ऐकत मी.
संदीप पोरीवाले येते आज.
बाई काय बोलतो बाई, पोरीवाले कोणते पोरीवाले, कोणाला पाहायला येते?
तुले पाहले ते मी नाही सांगू का, पोरीची बहीण आली होती तर तिचे तिचा बाप येऊन राहिला, पोरीचा वडील येऊन राहिला, घरदार पोराले पावाले. तर आज थांब म्हणतो. आता हे कमला आली होती सांगाले, आता जाऊ नको, आज जाऊच नको तू, आज सुट्टी काढ. आता किती वाजता येते ना किती वाजता नाही आता दिवसभरात, आज जाऊ नको आता, थांब थांब घरीच, आता फोन करून दे तिथं लागन तर.
बरं बरं बाई, ठीक आहे ठीक आहे, मी फोन करून देतो. तर ह्या कामासाठी तर कोणी सुट्टी देईनच, मी फोन करून देतो. येऊ दे, येते काय तर. बरं व्यवस्था आहे ना सगळी घरी, पोहा घी आहे ना, आणू दुकानातून पोहा शेंगदाणे ते पाहून दे सगळं आहे का नाही आहे तर.
हाय मी आणूनच ठेवलं होतं, मला माहीतच होतं, अंदाज होता मला का पाहुणे कधी ना कधी येणार आहे बा, तर आणून ठेवलं मी. पोहाही आहे, शेंगदाणे आहे आणि कांदे मिरची आहे, सर आहे.
बरं बाई ठीक आहे, मग आता मी घरीच थांबू काय, येतो मग गावातून जरासा फिरून. आता कधी येतात ना कधीच नाही ते.
हो आता तर ये तू गावातून फिरून, मी तोपर्यंत घराची साफसफाई झटक झटक करतो आणि मग बाताची घरी, मग कुठं जाऊ नको, घरीच राह मग. दुपार दुपारच येईन, दुपारीच येईन ते लोक, एकटेच येते वडील तिचे, दुपारीच येईन.
बरं बरं बाई ठीक आहे ठीक आहे. भाऊजी भाऊजी चालले गेले आज लवकरच, भाऊजीला थांबवलं असतं तो.
काही कामाचे नाही तुझे भाऊजी, बरं झालं गेले तर जाऊ दे. तू थांब, तुही गरज आहे फक्त. पोरगा तू आहे ना, तुलेच पाहता, त्या भाऊजीला लग्न करायचं आहे काय? भाऊजी भाऊजीला म्हणतात नको टाकत जो, बरं झालं गेले ते कामाला तर.
काय बाई आता करता धरता तेच आहेत तर मग तेलेच म्हणतात नाही करू तर मग करण कोण?
करतेत ते तसे बी करतेत ते.
ठीक आहे बाई, मग मी येतो जरासा गावातून फिरून.
हो ये लवकर ये बा, तिकडेच नको राहायचो, कुठं जाजू नको.
नाही जात बाई, मी गावातच आहे, बात येतो घरी.
चल आता मी ते कांदे मिरचे कापून कुपून ठेवून देतो. आले का पाय दिलं, पाय धुवाले पाणी दिलं, पेवाले पाणी दिलं का बस पटकन पोहा बनवणं होते. पटकन पोहा खाल्ला का गोष्टी होते मग ते काप कुप करून झटक झटक नीस नास करून ठेवून देतो.
बरं ठीक आहे, मग आता मी निघतो. आता जेवण खाऊन झालं, आता निघतो. गाडीचा काही टाइम राहत नाही, तर लवकर जातो आणि लवकर येऊन जातो.
हो ठीक आहे, तिथं बरोबर बोल जा, जे खरं आहे ते खरं आहे. मग एवढं वावर आहे आमच्यापाशी तेवढं ते आहे असं तसं काही नको सांगा, जे आहे तेच सांगा. हं एक घर आहे म्हणा आणि माई पोरगी आहे, बस दुसरं काहीच नाही म्हणा मापाशी, असंच सांगा, जास्त मोठं मोठं नको सांगा.
अरे मी कायले तिथं मोठं मोठं सांगू, माय बहीण तर बायको कशी आहे हिची बहीण तर आता का माय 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 पोरगं होय का ते? तर माय स- धन संपत्ती पण पोरगी देतील, मा पोरीले त्याच्या धनावर जावं लागते, त्याला आणा जवायला आणा लागते का मा घरी धनावर? जे नाही आहे तर नाही आहे, आहे तर आहे. पोरगी आहे मापाशी, माय पोरगी गुणी आहे, सुंदर आहे, सुशील आहे, बस दुसरं काही नाही मापाशी, पोरगी आहे फक्त माईवाली, दुसरं काय सांगू?
नाही कोणी कोणी सांगतेत ना म्हणून म्हणतो. आणि हे पा गावातून चालले, गावातून कोणी टोकलं कुठं चालला का बस कामानिमित्त जातो म्हणून सांगा, खरं सांगा नको कमी पोरग पाहायला जातो म्हणून.
हो हो ठीक आहे, ते मला समजते सगळं, एवढ्या लहान सहान गोष्टी नको सांगू मला.
सांगा लागते, इथून म्हणता समजते तिकडे कुठं चालला का, अरे आनंदपूरला चाललो पोरग पाहाले बोलून तर देता, आणि इथून म्हणता समजते मले, कोणालाच काही सांगायचं नाही काही नाही, मागं पलटूनही पाहायचं नाही. एक वेळचे निघाले का सीधे आपला, कोणी बोलला तर चालता चालताच बोलून देवाचं, मागं पलटून पाहायचं नाही, चाललो म्हणा कामानिमित्त.
हो ठीक आहे, नाही सांगत मी काही नाही बोलत कोणा संगन काही नाही, सीधा जातो आणि तिथंही जावं लागन मग आपल्या ललिताच्या नंदीच्या घरी, तिथूनही भेटून यावं लागन ना.
हो जा जा ना, पण पहिले पोराच्याच घरी जा जा, तिथं चहा पाणी गोष्टी केल्या, काय गोष्टी होते त्या गोष्टी केल्याच्या नंतर मग तिथं जा जा तिच्या नंदीच्या घरी, आणि तिथून मग सीधे आपल्या घरी. गावात एका दोघाले विचारता बी का पोरग कसं काय आहे म्हणून.
त्या गावचाच पोरगा होय नाही म्हणते तर गावातले लोकांना काय माहित असन.
तरी सात आठ महिन्यापासून राहून राहिलं ना पोरग, तर पोराची अवकात पोरग तर दाखवतेच कसं आहे काय आहे, तर माहित तर असनच लोकाले, माहित तर पडलंच असन का कसं आहे, व्यवस्थितशीर आहे नाही आहे, कुठेही राहिले हा जसा स्वभाव असला, जसे वर्तन असले, जसे वागणूक असली तशी तर दिसतेच. तर जरासं एका एका दोघाच्या घरी जाऊन विचारपूस करून घे जा. हं?
आता पहिले पोराले पाहतो, पोराच्या बहिणीले पाहतो आणि मग काय आहे ते विचारपूस करतो रे बा. मला पोराला पोरग पसंत आलं मग मला घरदार घरदार तर बहिणीचंच होय म्हणा, घरदार पाहायला आपल्याला तिकडे जावं लागन. अगर मला पोरग व्यवस्थितशीर वाटलं तो तर मग मी घरदार पावाचं ठेवन आणि मग मी दोघा तिघाले विचारन.
कायले घरदार पावा आणि मग विचारा, मग घरदार पाहून मग म्हणा नाही, त्याच्यापेक्षा आत्ताच विचारून घे जा दोघा तिघाले कसं आहे पोरग काय आहे, मग घरदार पावाची गोष्ट. ठीक आहे?
हो ही चिंतेही आहे. आता पहिलेच घरदार पहा आणि मग अजून तिकडे जावं लागून घरदार पाहायला, पहिलेच माहीत पडलं तर ठीक आहे, मी दोघा तिघाच्या दोघा तिघाच्या घरी जाईन, विचारपूस करून घेईन.
हो ठीक आहे, आता निघा, आता चुपचाप चुपचाप चालले जा खाली मुनकी घालून. हं? काही बोलू नका कोणासंग, काही नको.
ठीक आहे.
काय फोडले हो? माय कप फोडले का हो तू ना दोन्हीच्या दोन्ही बी? काहून हो पिंकी, काहून तरात देऊन राहिली हो तू? आता लागू दे ना शाळा, घेऊन दे ना तुले जे लागते ते. आता पाहुणे येऊन राहिले मामाले पावाले, हे दोनच कप होते. आता कायच्या दिन द्यायले, चहा गिलासात देऊ का डब्यात देऊ?
मी जाणून बुजून नाही फोडले आई, फुटून गेले हातातून निसटले, धुवाले चालले होते ना मी.
पण तुनं ते कप घेतलेच कायले, कायच्यासाठी घेतले ते तुनं ते कप? हा ते दोनच कप होते, आता आता कप बी नाही, आता सांग आता काय करू?
मी रसना बनवले कपामध्ये, तर आता रसना पेली धुवून ठेवतो म्हणून.
तुला गिलास नव्हते, स्टीलचे गिलास नव्हते तुला रसना बनवाले? हा दिवसातून चार वेळा रसना रसना बनवत राहतं. खोलले आता कप?
तू नाही बनवून देत तर मग मीच बनवतो. तुला म्हणतो तर तू तर बनवून बी नाही देत मला.
एखाद्या दिवशी ठीक आहे, रोज रोज एक रुपया घेताना रसना आणतं, एक रुपया घेताना रसना आणतं. हा काऊन तरात देऊन राहिली तू? काय पाहिजे तुले? काऊन तरात देतो तू सांग.
आई काय नाही, मी काय तरच नाही देत तुले. माझ्या हातानं जाणून बुजून नाही फोडले म्या. मी नेऊन फेकतो हे कपा.
राहू दे सोड, हाताला गी लागन, जाय तिकडे खेळ खेळ, नाही तर बसली रा झोपून राह, जाय तिकडे. दोनच कपे वाचले होते. हा हिच्या बापाले म्हणतो कप आणा कप आणा, कप तर आणत नाही, मी घेतो म्हणतो मले घेऊ देत नाही. आता हे दोन कप होते, आता पाहुणे परी आले म्हणजे दिन म्हणलं. आता सांग आता आले म्हणजे आता कायच्यात देऊ चहा, कायच्यात देऊ आता? हा पोट्टीने दोन कपही फोडले, आता इन्सर्ट तर करणं परवडत नाही. आता कोणाच्या घरून आणा लागन? आता कमलाच्या घरून आणू काय? नाही, तिची सून आहे म्हणून ह्या गावातल्या बायकाई बाच्या बायाच्या घरी कप बी नाही काय म्हणून शांताबाईच्या घरून आणतो. हॅलो,
हा आई काय म्हणते, गेले का बाबा?
हो गेले बा गेले, आता झाला अर्धा घंटा गेले ना.
एकटेच गेले का का कोणी संग घेऊन गेले?
एकटेच गेले, कोणाला घेऊन जाई ना, गावातले लोक नेणं परवडते काय? ताल तोडते, ताल तोडे लोक आहे आपल्या गावातले. एकटेच गेले, एकटेच काफी. आत तुया वेळेस बी एकटेच गेले होते, एकटेच पसंत करून आले होते, एकटेच जाते ते, एकटेच बरोबर पाहते, एकटेच गेले.
हो एकटंच जाणं परवडते. मग डायरेक्ट आता पोराच्या घरी जाईन. मग तू सांगितलंय का बा मानंदीच्या घरी बी जा म्हणून?
सांगितलं बापा, जाजा म्हटलं, पहिले पोराच्या घरी जाजा म्हटलं, तिथं गोष्टी करून चहा नाश्ता करून मग ललिताच्या नंदीच्या घरी जाजा म्हटलं, आणि मग तिथून थोडंसं दोन तीन घरी जाजा म्हटलं, विचारपूस करजा म्हटलं कसं काय आहे पोरगं तर.
बरोबर तेच आई तेच म्हटलं, दोन तीन घरी असं विचारून घेवा पोरग कसं काय आहे काय आहे, गावातल्या लोकांना माहित राहते.
हो ना मॅम म्हटलं ना त्याला विचारजा म्हटलं, हो म्हणे विचारा म्हणे. तर येते ना आता संध्याकाळपर्यंत, आता काय पता घेऊन येते, काय त्याच्या लक्षात बसते नाही बसत माहित पडन आता.
हो आता पोरग पाहूनच पाहिन बाबा. मी गेलती तर पोराला तर पाहिलं नाही मी, त्याच्या बहिणीला पाहिलं, त्याची बहीण मला चांगली वाटली. आता मग काय माहित आता बाबा काय करते तर.
सांगतोस ना मग मी तुला आले घरी ते का काय म्हणलं काय नाही सांगतोस तुले मग.
हो ठीक आहे आई, बाबा घरी आले का काय सांगते काय नाही तर. मग आता आजच नको करजो फोन, करजो उद्या गिद्या, एकदम आल्याबरोबरच नको, उद्या गिद्या करजो फोन, काय म्हणते बाबा काय नाही तर.
हो ठीक आहे. आणि जर पाहुणे घेऊन येत असले त्याच्या लक्षात आलं त्यानं बोलावले पोरगी आपली प्रगतीला पाहिले तर मग तू ये जो, तू बुवा.
हो ना येईन ना आई, येईन ना मी, अगर ते पाहायला येतो म्हणलं ते ना तर येईन ना मी, मी येईन ना, ते जाऊ आई, येऊ ना आम्ही दोघं जण येऊ ना.
ठीक आहे तेच म्हणलं. आणि चल ठेवतो मग. हा गेले आता काय म्हणते तर माहित पडेल आल्यावर.
हो आई ठीक आहे. अरे बोल ना कमला, हे कमला म्हणतो हा तू आहे पार्वती, बोल ना काय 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 म्हणता?
काय बापा शांताबाई, गरीबाचे नाव बी बोलतो बापा, आता बराबरीच्या लोकांचेच नाव लक्षात येते तुया. कमला तुया बराबरीची आहे हा, बस कमला कमला कमला, माय नाव तर बोलूनच जातं, जशी मलाही बोलूनच जातं.
तसं नाही हो, आता आता कमला येऊन गेली म्हणून माझ्या तोंडात कमला आलं.
कमला आली होती काय म्हणे सांगे असन?
हो सांगे सांगे गिंगे म्हणा, पोरीचे वडील येऊन राहिले म्हणे, तुया भावाले पाहाले, संदीपले पाहाले अशी सांगे बा.
हो ना बरोबर आहे ना, पोरीचे वडील येऊन राहिले आज, मग गेला नाही ना आज, मग जाऊ नाही दिलं त्याला, घरीच ठेवलं. आज जात होता तो, तर म्हणलं आज जाऊ नको, पोरीचे वडील येऊन राहिले तर. काही लागन तर सांग हा, नाही तर मी येऊ का पोहा घे बनवाले? नाही हो शांताबाई, पोहा काय एका माणसाचा, एका माणसाचा पोहा बनवायला येशील का? माणूस होते आता एक जण येते का दोन जण येते व. पोरीचे वडील म्हणलं म्हणजे पोरीचे वडील कोणाला आणू शकते ना, हा बोलाले चालले असं पाहाले निरखाले दोन तीनही जण येऊ शकते. हो गड्या शांताबाई, हे तर मला लक्षातच नाही आलं, दोघं तिघं बी येऊ शकते. हो मग पोहा जर असा जास्त एक किलो आणलाय ना, एक किलो भिजून ठेवू का? भिजून कायले ठेवतो व, भिजून नको ठेवू, निसनास करून ठेव आणि पाहुणे आल्यावर भिजून ठेव. भिजो जो, पाहुणे किती येते कोण येते काय नाही, आल्यानंतर भिजो जो. लागन तर कांदे मिरच्या कापून ठेव, पण पोहा ते आल्यानंतर त्याला पाहूनच भिजो जो, किती येते किती नाही. हो गड्या शांताबाई, मग असं करता शांताबाई चालतं का तू बी? आज पाहुणे आले म्हणजे येशील काय? काय बोलते काय नाही बोला चालायला, आता संदीप आहे ना, मी आहे, पिंकीचे बाबा आहे नाही, जरासं शायन माणूस पाहिजे. चालशील का, येशील का मग? तर पहिलेच तर म्हटलं मी ते तुले येऊ काय म्हणून, तू नाही म्हटली. नाही करा साराले म्हणतं तू, करा साराले तर करतो मी, फक्त पाहुणे संग बसाले ये जो फक्त. ठीक आहे ना. आणि मग मलाच कमलाला नाही म्हणत, मग कमलाला बोलाव ना, मग ते येईन. हा ते येईन, मी आम्ही दोघे येऊ ना मग. हो गडे, आता मेन तर तेच आहे, रिश्ता तर तिनंच आणला, तिले बोलावतो नाही तू आणि कमला तुम्ही दोघे जणी पाहुणे आले का येऊन जा जा, मी फोन लावून देईन आले म्हणून तुले, तू कमलाला घेऊन येऊन जाजो माघारी. ठीक आहे ना, येईन ना मी, तिले घेऊन येईन. बरं ठीक आहे शांताबाई, चालली मी. अमाय शांताबाई पाय पाय ज्या कामासाठी आली तेच नाही म्या केलं. काय हो कोणतं काम हो बापा सांग ना. कप कप म्हणतो पाय, दोन कप होते पिंकीनं आत्ताच फोडले, तर तुझ्या घरी आले मी कप मागाले, दे बरं दोन तीन कप. दोन तीन काय लेव, तर किती जण येते कितीक नाही, संदीप आहे, मी आहे, कमला आहे, चांगले घेऊन जा बारा कप असले तर काही वाया नाही जात. हा बारा घेऊन जा, हाय मापाशी सेटच आहे पुरा, घेऊन जा. हो दे मग दे, थांब आणतो मी. बरं झालं बाई आली मी शांताबाईच्या घरी, एवढं सगळं माहीत तरी झालं, नाही तर बस काय केलं असतं बापा मी. मी नेली असती दोन कप, उलीसा दोन प्लेटा पोह्या भिज पोहा भिजवली असती आणि दोन तीन जण आले असते तर मग काय केलं असतं बापा मी. बरं झालं ते पिंकीनं बी कप फोडून टाकले आणि मी शांताबाईच्या घरी आली. जे होते ते चांगल्यासाठीच होते. घे पार्वती, याच्यातच आहे सगळे बारा कप बारा बशा. कोण बस मागतली तर बशी देवाची, याच्यात आहे सगळं. मी थैल्यातच भरून ठेवून देतो वरत. दोन फक्त आमचे चार जणाचे चार कप राहते बाहेर. तसंच पाहिजे शांताबाई, मी आणली होती कप, सहा कप आणले, तीन अलग तीन अलग, सगळेच फुटले. आपले रोजचे वापराचे अलग ठेवा लागते आणि हे पाहुणे पर्याचे अलग ठेवा लागते. मी पाहुणे पर्या आले म्हणजे आल्याचे अलगच राहते माय कप, पाहुणे आले तेव्हाच मी ते कप काढतो, तशी काढतच नाही. आता मी तशीच करेन शांताबाई, आता बारा कप आणून वर तर ठेवून देईन. हो ना, दे कप दे, मी कमलाच्या घरून जातो, कमलाला सांगून देतो आणि मग घरी जातो.
<laughs> पहिल्यांदा येऊन राहिले तिच्या घरी पाहुणे. पहिल्यांदा पाहुणे येत असले का तसंच होते गोंधळ गांधळ. अमाय पार्वती बोल ना, काय काय थैलीत घेऊन काय फिरून राहिली? ये कप होय शांताबाईच्या घरून आणले. कप नाही होते, दोनच होते, पिंकीने आताच फोडले कप. पाहुणे पाहुणे येतील ना, कप घेऊन चालले. असं माया घरी होते, मा घरून काऊन नाही नेली? अं, आता एकच गोष्ट आहे, तिच्या शांताबाईच्या घरून काय आणि त्या घरून काय. हो ते तर आहे म्हणा. बरं ठीक आहे कमला, अं, पाहुणे आले म्हणजे येशील काय? शांताबाई बी येईन म्हणते, तर आले म्हणजे येतो जराशी बसाले गोष्टी करायला. मी आणि संदीप दोघंच आहो आम्ही, दुसरं कोणीच नाही आहे. काऊन पिंकीचे बाबा नाही? ते गेले ना, तू घरी येवाच्या पहिलेच गेले ते, नाही तर थांबले असते ते. ते पहिलेच चालले गेले, आज लवकरच गेले ते, म्हणून म्हणतो अं, येशील का जराशी अं, बोलाले बसाले पाहुणे संग? ठीक आहे ना, येऊन जाईन. शांताबाई येते का तर? हो शांताबाई येते. तर म्हणलं तू येतो. शांताबाई म्हणे मी एकटीच काय येऊ म्हणे, तर म्हणलं कमलाले बी म्हणतो, म्हणलं मग दोघ्या जणी ये जा म्हटलं. तर ये जो तू बी, मी पाहुणे आले म्हणजे मी शांताबाईला फोन करन, मग शांताबाई तू तुले सांगन, अं, मग शांताबाई संग तुम्ही दोघे येऊन जा जा. हो ठीक आहे, येऊन जाऊ आम्ही. पोहा गिया आहे सगळं व्यवस्था आहे सगळी. पोहा अं, शेंगदाणे नसन तर आणून ठेवून दे, मग पाहुणे आल्यावर धावशील का इकडे तिकडे. पोहा तर आहे, पोहा अं, शेंगदाणे अं, मिरचे संभार हाय आणून ठेवला आम्ही. आता शांताबाई म्हणे कोण कितीक जण येते ना कितीक जण नाही, दोघं येते का तिघं येते, तर ते आल्यावरच भिजवतो म्हणे पोहा, नाही तर मी पहिलेच भिजून ठेवतो म्हणून. बरोबर आहे. आता पोरीचे वडील म्हणलं म्हणजे ते कोणालाही आणू शकते, ते आल्यावरच पोहा भिजवतो आहे ना आम्ही. मी आली म्हणजे मी बी करू लागल, मग शांताबाई बी करू लागते का एकदम आम्ही बसूनच राहू काय? नाही करायला तर मी करून घेतो म्हणा, फक्त गोष्टी करायला अं, समोर बस जा. ठीक आहे ना, ठीक, येऊ मी, येईन मी बी शांताबाईच्या संग मी बी येऊन जाईन. हो तसे तू आता नात्यातच लागते थोडेसे नाही? हो आता मा सुनीच्या वहिनीचा बाप थोडासा नात्यातच आहे, येऊन जाईन ना मी. ठीक आहे मग मी जातो आता. हो येऊन जाईन आम्ही, जाय. जुडते का नाही जुडत आता ते वडील काय म्हणतेत ना काय नाही. हा पाहुणे येत असले तर पहिलेच किती धडपड धडपड धावपळ धावपळ करायला लागते बापा. आणि नाही जुडलं तर सारं वाया, जुडलं तर जमलं. चला ठीक आहे, जुडलं तर चांगलंच आहे, जुडलंच पाहिजे बिचाऱ्याचं.